amravati शहराचे प्रवेशद्वार समजले जाणारे welcome point येथे अनेक पानटपरी, खोकेसह हातगाड्याचे अतिक्रमण वाढले आहे. याच चौकात अनेक अवैध धंदे सुरू असल्याने बाहेर राज्यातून येणारा गांजा amravatiत विक्री केला जातोय. अशा वेळी आमच्या सिटी न्यूज प्रतिनिधीने याचीच तक्रार पोलिसांकडे केल्याने गांजा तस्कराने त्याच्यावर हल्ला केल्याचा प्रयत्न केला होता. याच घटनेचा वृत्तांत प्रसारित होताच अखेर गाडगेनगर पोलिसांनी त्या गांजा तस्कराला ताब्यात घेऊन त्याच्या विरुद्ध आर्म ॲक्टनुसार गुन्हे दाखल केले. यापुढे कोणती अनुचित घटना घडू नये याकरिता गाडगेनगर पोलिसांची पेट्रोलिंग राहणार असे गाडगेनगर पोलीस निरीक्षक गिरमे यांनी सांगितले. सुरक्षिततेच्या दृष्टीने सोमवारी मनपा अतिक्रमण विभागाच्या संयुक्त विद्यमाने welcome point चौकात धडक अतिक्रमण मोहीम राबविण्यात आली. चौकात दिवसा रात्र लांब पल्ल्याच्या ट्रॅव्हल्स दाखल होत असल्याने या ठिकाणी अनेक हातगाडी, खोके, पानटपरी लावल्याने बेधडक अतिक्रमण कारवाई करून अनेक साहित्य जप्त करण्यात आले. अचानक राबवलेल्या कारवाईने अतिक्रमण धारकात एकच खळबळ उडाली. Welcome point येथे याआधी अनेक घटना घडल्या. महिला प्रवासी रात्री ट्रॅव्हल्सने प्रवास करीत असताना सुरक्षिततेच्या दृष्टीने पोलिसांच्या सूचनेवरून ट्रॅव्हल्स संचालकांनी काही व्यापाऱ्यांनी येथे सीसीटीव्ही कॅमेरे स्वखर्चातून लावले होते. मात्र आता त्याच सीसीटीव्ही कॅमेऱ्याची डीव्हीआर येथून गायब झाल्याचे दिसून आले. आता जर याच परिसरात कोणती अनुचित घटना घडली तर सुरक्षा काय राहणार असा प्रश्न आता निर्माण होत आहे. पोलीस आयुक्त रेड्डी यांनी या विषयाकडे लक्ष देण्याची मागणी आता नागरिकातून आणि प्रवाशातून होताना दिसून येत आहे.